बघा, शब्दसंग्रहामधील मराठीतील विशेष बाबी नावाचं एकूण 12 ते 13 प्रकरणं तुम्हाला शब्दसंग्रहावर आधारित आहेत. आणि व्याकरणावर आधारित किती आहेत माहिती आहे का? व्याकरणावर आधारित किती प्रकरणं सांगितली होती मी? 30 प्रकरणं जवळपास. एकूण 43 घटक आहेत मराठीमध्ये. 43 घटक जे आहेत त्या 43 घटकांमधले 30 प्रकरणं जे आहेत ते आपली जवळपास त्यातली 28 प्रकरणं जवळपास शिकवून झालेली आहेत. 28 प्रकरणं शिकलेले आहोत आपण. 29 काव्यरस आणि काव्याचे गुण ही दोन प्रकरणं मी अजून शिकवायची आहेत तुम्हाला, ती उद्या किंवा परवा शिकवेन. आता त्यातले बाकीचे 12 ते 13 घटक जे आहेत ते स्वयं अध्ययनाचे आहेत. 12 ते 13 घटक जे आहेत ते स्वयं अध्ययनाचे आहेत. आणि या स्वयं अध्ययनामध्ये काय काय येतं सांगा? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द, बरोबर, पुस्तकं, लेखक, टोपण नावे वगैरे सगळं या बाबी येतात. पण तरी सुद्धा आपल्याला वेळ आहे अजून, आपली बॅच संपायची आहे, कालावधी आहे, म्हणून मी बाकीचं थोडं थोडं तुम्हाला काय करतोय घेतोय. आणि समानार्थी शब्द सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण शिकायचा आहे. कुठलाही आणि कसलाही समानार्थी शब्द जर तुम्हाला विचारला तर तो सांगता आला पाहिजे. विरुद्धार्थी शब्द सुद्धा सांगता आला पाहिजे. त्यासाठी विरुद्धार्थी शब्द सुद्धा मी घेणार आहे. बघा, ध्वनिदर्शक शब्द असतील, पिलुदर्शक शब्द असतील, घरदर्शक शब्द असतील, हे सुद्धा प्रकरणाचा समावेश यामध्ये होतो. अलंकारिक शब्द आहे, एका शब्दाचे अनेक अर्थ आणि समानार्थ यामध्ये फरक आहे, मी तुम्हाला सांगितलेला आहे. बघा, समानार्थ वेगळे आणि एका शब्दाचे अनेक अर्थ ही दोन वेगवेगळी सुटी सुटी प्रकरणं आहेत, तर ती सुद्धा आपण इथं घेणार आहोत. ठीक आहे. वाक्प्रचार आणि म्हणी हे जे प्रकरणं दोन मोठी मोठी प्रकरणं आहेत, 2200 ते 2300 वाक्प्रचार आहेत, 2200 ते 2300 प्लस म्हणी आहेत, तर ते सगळे आपण काही इथं घेणार नाही आहोत. फक्त त्यावरील प्रश्न आणि मग कशा स्वरूपात प्रश्न येतात तुम्हाला ते थोडक्यात मी तुम्हाला इथं सांगेन. ठीक आहे. तर आजच्या या प्रकरणामध्ये काय आहे बघा, मराठीतील विशेष बाबी, एक मार्काला हा प्रश्न विचारला जातो तुम्हाला एक गुणांसाठी. तर काय बघा, मराठी भाषेचे शिवाजी, आता याआधीच तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे. काही बाबी यातल्या ज्या आहेत त्या तुम्हाला मी धडे शिकवत असताना व्याकरणाचे जे धडे शिकवलेले आहेत तिथं तुम्हाला मात्र ते मिळून गेलेले आहेत. तुमच्या वहीमध्ये सुद्धा तुम्हाला यातल्या काही बाबी दिसतील. बघा, मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर, निबंध मालाकार म्हणतात त्याला, कारण त्यांनी निबंध लिहिलेला आहे. बृहस्पती म्हणतात यांना, बृहस्पती असंही म्हणतात, लक्षात घ्या, लिहून ठेवत चला. तर बघा, यांना विष्णुशास्त्री चिपळूणकरांना मराठी भाषेचे शिवाजी का म्हणतात हे याआधीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, है ना. आणि दादोबा पांडुरंग तर्खडकरांना काय म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. आणि ते पाणिनी का म्हणतात किंवा शिवाजी का म्हणतात हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. बघा, आता आधुनिक मराठी कवितेचे जनक, कालच्या तासाला पण आपण बघितलेलं आहे बघा, केशवसुतांना काय म्हणतात? आधुनिक मराठी कवितेचे जनक आणि नवकाव्याचे जनक, यात फरक आहे बघा. आधुनिक मराठी, हे बघा, आधुनिक मराठी नवकाव्याचे जनक, आधुनिक मराठी कवितेचे असा शब्द जर आला तर केशवसुत. राहील का लक्षात? हा. आणि नवकाव्याचे असा प्रश्न शब्द आला तर बाळ सीताराम मर्ढेकर, लक्षात ठेवा. नवकाव्याचे बासी मर्ढेकर. केशवसुत हे जुने आहेत आणि बाळ सीताराम मर्ढेकर हे अलीकडचे आहेत. केशवसुत यांच्या आधी जन्मलेले आहेत, लक्षात ठेवा. फार पूर्वी, म्हणजे या दोघांमध्ये फार वयाचा फरक आहे. बासी मर्ढेकर हे अलीकडचे आहेत, बाळ सीताराम मर्ढेकर, मर्ढेकरांच्या कवितेत काय आहे? गेयता आहे. आणि काल सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, गंगाधर गाडगीळ जे आहेत यांनी मर्ढेकरांना दुसरे केशवसुत असं म्हटले आहे. दुसरे केशवसुत कोण असं जर तुम्हाला आलं तर कृष्णाजी केशव दामले लिहायचं नाही. केशवसुत आणि केशव कुमार यातला फरक सांगितलाय की नाही मी तुम्हाला? केशव कुमार म्हणजे कोण? प्रल्हाद केशव अत्रे. आणि केशवसुत म्हणजे कोण? कृष्णाजी केशव दामले. हे सांगितलेलं आहे बघा. समजलं? नवकाव्याचे मराठी, आधुनिक मराठी नवकाव्याचे जनक किंवा पहिले कवी जर म्हटलं तर त्यांना बासी मर्ढेकर, लक्षात ठेवा. आणि जननी कोण? आधुनिक मराठी कवितेच्या जननी सावित्रीबाई फुले, लक्षात ठेवा. हा, आता बघा, मराठीतील पहिले लावणीकार जे होते ते मन्मनाथ स्वामी आहेत बघा. लावणीकार, पहिली लावणी जी लिहिली ती कोणी लिहिली? हा, एका पुरुषाने लिहिलेली आहे, लक्षात ठेवा. पहिली लावणी. आधुनिक मराठी नाट्यसृष्टीचे जनक म्हटलेलं आहे बघा. आधुनिक मराठी नाट्यसृष्टीचे जनक विष्णुदास भावे नाट्य मंदिर माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे ना? कुठे आहे ते विष्णुदास भावे नाट्य मंदिर? सांगलीमध्ये आहे. नाट्यसृष्टीचे जनक विष्णुदास भावे, लक्षात ठेवा, हे माहिती आहे तुम्हाला. आणि यांच्या नावाने पुरस्कार सुद्धा दिला जातो. मराठीतील पहिले नाटक कोणतं आहे बघा? सीता स्वयंवर, विष्णुदास भावेने लिहिलेलं आहे. सीता स्वयंवर म्हणजे काय? स्वयंवर म्हणजे स्वतः नवरा निवडायचा. जसं नलदमयंती स्वयंवर, तसंही सीता स्वयंवर आहे बघा. जेम्स प्रिन्सेप यांनी ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम केले. हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे बघा. ब्राह्मी लिपी म्हणजेच कोणती लिपी रे? तिला बाळबोध लिपी असं म्हणतात, म्हणजेच थोडक्यात देवनागरी लिपी. आपली जी देवनागरी लिपी आहे तिलाच ब्राह्मी लिपी म्हणतात किंवा तिलाच बाळबोध लिपी असं म्हणतात. लक्षात, मूळ ब्राह्मी लिपीपासून बाळबोध लिपी किंवा देवनागरी लिपी तयार झालेली आहे. आणि देवनागरी लिपीत किती भाषा लिहिल्या जातात? 6 भाषा लिहिल्या जातात. कोणत्या कोणत्या? आपली मराठी देवनागरी आहे का? देवनागरी म्हणजे काय? नाही, मराठी देवनागरी नाही. देवनागरी म्हणजे काय की जिच्या डोक्यावर शिरोरेषा असते, जी वरून खाली लिहिली जाते, जी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, तिला देवनागरी म्हणायचं. आणि देवनागरी लिपी जी आहे ती बंगालची संगू हिंपाम. म्हणजे कोण कोण असतील रे? बंगालची संगू हिंपाम. बंगाल म्हणजे कोण? बंगाली. संग म्हणजे संस्कृत, गु म्हणजे गुजराती, ही म्हणजे हिंदी, पा म्हणजे पाली आणि म म्हणजे मराठी. या सहा भाषा ज्या आहेत, या सहा भाषा देवनागरी लिपीत लिहिल्या जातात बघा. बंगालची संगू हिंपाम लक्षात ठेवायचं. बंगालची संगू, संगीता नाव असतं तिला, संगू आपण म्हणतो लाडानं, आणि हिंपाम तिचं आडनाव आहे. रमपाम पाम हिंपाम पाम. राहील लक्षात? बंगालची संगू हिंपाम म्हणजेच देवनागरी लिपीमध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा आहेत त्या. म्हणजे अभिजात भाषा नव्हे, अभिजात भाषा 11 आहेत, त्या मी तुम्हाला नंतर सांगेन. मराठीतील पहिले सामाजिक नाटक तुम्हाला माहिती आहे, तृतीय रत्न, 1855 साली जे महात्मा फुलेंनी लिहिलं होतं बघा, इथं आहे बघा, 1855 महात्मा फुले, तृतीय रत्न पहिले सामाजिक नाटक आहे. पहिली सामाजिक कादंबरी माहिती आहे तुम्हाला? यमुना पर्यटन, बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. यमुना ही समाजामध्ये राहते आणि पर्यटन करते बाबांच्या बरोबर. यमुना पर्यटन, बाबा पदमजी आणि पहिली सामाजिक कादंबरी. यमुना ही समाजात राहते, बाबांच्या बरोबर पर्यटन करते आणि कादंबरी वाचते. राहील लक्षात? एवढं सोपं आहे. म्हणजे मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी वेगळी, सामाजिक नाटक वेगळं. आधुनिक मराठी कादंबरीचे जनक बघा. आता आतापर्यंत आपण कवितेचे जनक वगैरे बघितलं, पण आधुनिक मराठी कादंबरीचे जनक हरिनारायण आपटे यांची कादंबरी गाजलेली आहे, पण लक्षात कोण घेतो. लिहून ठेवा वाटल्यास, पण लक्षात कोण घेतो नावाची कादंबरी आहे, फार गाजलेली कादंबरी आहे. कधीतरी योग आला तर वाचा भविष्यामध्ये, जेव्हा तुमची पोस्ट निघेल, तुम्ही एकांत मिळाला तर ह्या कादंबऱ्या वाचायला घ्या. किमान एक 10 तरी कादंबऱ्या वाचा आयुष्यामध्ये. गुरुजींनी सांगितले म्हणून तरी वाचा. किमान 10 म्हणतोय गाजलेल्या कादंबऱ्या, विंग्ज ऑफ फायर, अग्निपंख, पण लक्षात कोण घेतो, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी, अशा चांगल्या चांगल्या कादंबऱ्या तुम्ही एक 10 कादंबऱ्या वाचा, बास आहे. अग्निपंख कादंबरी तुम्ही जर वाचली, अग्निपंख सॉरी आत्मचरित्र आहे ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं, तर ते वाचलं तुम्ही तर एक ग्रॅज्युएशन केल्याचा फील येईल तुम्हाला. एवढं जबरदस्त नॉलेज आहे त्याच्यामध्ये. एका पदवीचं जेवढं नॉलेज मिळत नाही पदवी घेतल्यानंतर, तेवढं ती कादंबरी वाचल्यानंतर मिळते तुम्हाला. तराळ अंतराळ, आमचा बाप आणि आम्ही, नरेंद्र जाधवांची. झोंबी कादंबरी कधी वाचायला मिळाली तर आनंद यादवांची.
बघा, आणि मग शिवाजी महाराजांच्यावर आहेत काही, संतांच्यावर वगैरे, महापुरुषांच्यावर सुद्धा आहेत त्या कादंबरी एक दोन, त्या पण वाचायला घ्या, त्यांचे चरित्र वाचा. मराठी कादंबरीचे जनक कोण? आधुनिक मराठी कादंबरीचे जनक हरी नारायण आपटे, लक्षात ठेवा. आणि मराठी नवकथेचे जनक बघा, नवकथेचे जनक, कादंबरीचे जनक आणि नवकथा, ज्यांनी नवीन कथा लिहिल्या गंगाधर गाडगीळ यांनी. गंगाधर गाडगीळ यांचे एका मुंगेचे महाभारत हे पुस्तक 1996 साली साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित झालेले सुप्रसिद्ध पुस्तक होय. आता हे साहित्य अकादमी जर या पुस्तकाला पुरस्कार देत असेल तर आपल्याला वाचायला काय हरकत नाही, काहीतरी क्युरिओसिटी आहे त्याच्यामध्ये. एका मुंगीचे महाभारत म्हणून खूप छान पुस्तक आहे. जर भविष्यात योग आला तर हे सुद्धा पुस्तक तुम्ही वाचून घ्या. पुढे बघा काय सांगितलं मी, मराठी नवकथेचे जनक कोण आहेत? गंगाधर गाडगीळ. आणि किती साली त्यांना पुरस्कार मिळाला त्यांच्या कादंबरीला? तुम्हाला परीक्षेत दोन प्रश्न याच्यावर विचारू शकतात. एका मुंगीचे महाभारत बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे परीक्षेला. एका मुंगीचे महाभारत कोणाचं आहे? गंगाधर गाडगीळ. आणि हे नवकथेचे जनक आहेत. ठीक आहे.